तरुणांनो सावध व्हा. वीस ते पंचवीस वर्षांच्या तरुणांना मधुमेहाचा धोका. एक काळ असा होता जेव्हा विशिष्ट वयानंतर, विशेषतः पन्नास नंतर लोकांना मधुमेहाचा त्रास व्हायचा, परंतु आता या आजाराला लहान मुलं आणि तरुणही बळी पडतायत. आजकालच्या बदलत्या जीवनशैलीमुळे अनेकांवर कामाचा तसेच इतर जबाबदाऱ्यांचा प्रचंड ताण वाढतोय, ज्यामुळे रक्तदाब, कर्करोग, मधुमेहसारख्या विविध गंभीर आजारांचा सामना लोकांना करावा लागतोय. आरोग्य तज्ज्ञांच्या माहितीनुसार जगभरात मधुमेहाची प्रकरणं झपाट्याने वाढत आहेत. हा एक असा आजार आहे जो सामान्यतः औषधे आणि आहाराद्वारे नियंत्रित केला जातो. आजकाल वीस ते पंचवीस वर्षे वयोगटातील तरुणांनाही मधुमेहाचा त्रास होत आहे, जो अगदी गंभीर समजला जात आहे. डॉक्टरांकडून कारण जाणून घेऊया. भारताला मधुमेहाची राजधानी म्हटले जाते. मधुमेह हा एक असाध्य आजार आहे जो हळूहळू लोकांना बळी पडतो. त्याची प्रकरणे जगभरात आढळतात, परंतु भारताला मधुमेहाची राजधानी देखील मानले जाते. एक काळ असा होता जेव्हा विशिष्ट वयानंतर, विशेषतः पन्नास नंतर लोकांना मधुमेहाचा त्रास व्हायचा, परंतु आता या आजाराने लहान मुलांवर आणि तरुणांनाही प्रभावित करण्यास सुरुवात केली आहे. चला डॉक्टरांकडून कारण जाणून घेऊया. झारखंडचे प्रसिद्ध मधुमेह आणि हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर एन के सिंह यांनी युवक मधुमेहाचे बळी का होत आहेत हे सांगितले. याची काही प्रमुख कारणं पुढीलप्रमाणे. वायू प्रदूषण. डॉक्टरांच्या मते वीस ते पंचवीस वर्षे वयोगटातील तरुणांमध्ये मधुमेह होण्याचे एक कारण प्रदूषण आहे. हवेतील प्रदूषक तरुणांच्या शरीरात प्रवेश करतात, त्यामुळे त्यांना मधुमेह होतो. हवेत कीटकनाशके आणि कीटकनाशके असतात, ज्यामुळे मधुमेह होतो. हे सर्व घटक अन्नाद्वारेच शरीरात पोहोचतात. पॅकेट फूड आणि प्लास्टिक. तज्ज्ञांचे म्हणणे आहे की मुले लहान असताना कुरकुरीत आणि चिप्ससारखे पॅकेट केलेले पदार्थ जास्त खातात. तारुण्यात किंवा कमी वयात मधुमेह होण्याचे हे देखील एक कारण आहे. याशिवाय प्लास्टिकच्या बाटल्यांमधील पाणी प्यायल्याने तरुणांनाही मधुमेह झपाट्याने होत आहे. रिफाईंड तेल हे स्वयंपाकाचे तेलही आरोग्यासाठी हानिकारक मानले जाते. रिफाईंड तेल केवळ मधुमेहच वाढवत नाही तर कोलेस्टेरॉलची पातळी आणि हृदयरोग देखील वाढवते. जर हे तेल पुन्हा वापरण्यात आले, म्हणजे त्यात एकदा अन्न शिजवल्यानंतर त्या तेलात अन्न शिजवून ते पुन्हा खाणे अधिक हानिकारक ठरते.
असे केल्याने तेलामध्ये हानिकारक संयुगे तयार होऊ लागतात, ज्यामुळे मधुमेह होतो. स्वतःला सुरक्षित कसे ठेवायचे? संतुलित आहार घ्या, शारीरिक क्रिया करत राहा, पाणी प्या, तणाव कमी करा, तुमचे वजन नियंत्रणात ठेवा. शरीरात व्हिटॅमिन डी आणि खनिजांच्या कमतरतेमुळे देखील साखर होऊ शकते.